नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये उरण, ईश्वरपूर आणि आष्टा या वाळवे तालुक्यातल्या दोन नगरपालिकांच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुका ह्या अत्यंत चुरशीनं होणार अशी चिन्ह दिसत आहेत. केवळ नगराध्यक्षपदांच्याच नव्हे तर नगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठीच्या सुद्धा दोन्ही ठिकाणी ज्या निवडणुका होणार आहेत त्या अत्यंत चुरशीनं होणार आहेत. प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे आणि इच्छुकांची प्रचंड गर्दी आहे. आज अर्ज दाखल करायच्या दिवशी आष्ट्यामध्ये अनेकांनी अर्ज दाखल केलेत, वाजत गाजत अर्ज दाखल केलेत. इस्लामपूरमध्ये तशीच परिस्थिती आहे, म्हणजे ईश्वरपूरमध्ये तशीच परिस्थिती आहे. त्यामुळं आता या उमेदवारांना म्हणजे दोन्ही बाजूनं, म्हणजे महायुतीकडून आणि महाआघाडीकडून, या दोन्हीकडून या जे नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार निश्चित झालेले आहेत, परंतु नगरसेवक पदासाठी जे उमेदवार अनेकांनी जे अर्ज भरलेले आहेत त्यांच्या अक्षरशः आता फायनल करायचं, त्यातनं अंतिम नाव निश्चित करायचं ही अतिशय कसरतीची गोष्ट नेत्यांच्या दृष्टीनं आहे. उरण ईश्वरपूर नगरपालिकेमध्ये गेल्या म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे 7-8 वर्षापूर्वी जी निवडणूक झाली ती खुली निवडणूक झाली ती नगराध्यक्षपदाची, त्यावेळेला निशिकांत भोसले पाटील हे भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार निवडून आले ते. आणि त्यावेळेला आमदार जयंत पाटील म्हणजे माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या गटाला खुद्द जयंत पाटील यांच्या राजकीय वर्चस्वाला सुद्धा तो फार मोठा धक्का मानला जात होता. या खेपेला मात्र आता थोडी परिस्थिती बदललेली आहे. स्वतः निशिकांत भोसले पाटील हे आता अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांनी आष्ट्यामध्ये आपला उमेदवार उभा केला आहे. तर ईश्वरपूरमधून भारतीय जनता पक्षाचे विश्वनाथ डांगे निवडणूक लढवत आहेत. त्याच वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसकडून म्हणजे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून आनंदराव मलगुंडे हे निवडणूक लढवत आहेत. हे आनंदराव मलगुंडे हे नगरपालिकेच्या राजकारणामध्ये अतिशय अनुभवी असे नेते आहेत आणि जयंत पाटील यांची सगळी ताकद त्यांच्या पाठीशी उभी आहे. आणि त्याच वेळेला महायुतीचे उमेदवार जे विश्वनाथ डांगे यांच्या पाठीशी संपूर्ण महायुतीची ताकद उभी आहे. जेव्हा डांगे यांचा अर्ज दाखल झाला, उमेदवारी अर्ज, त्यावेळेला तो प्रचंड गाजावाजा करून दाखल झाला, वाजत गाजत दाखल झाला. त्यावेळेला स्वतः पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील उपस्थित होते. त्याचबरोबर महायुतीतले सगळे घटक पक्षाचे नेते पूर्णपणे उपस्थित होते आणि सगळ्यांनी पूर्ण ताकद लावून ही निवडणूक लढवायची असं ठरवलेलं आहे, असा निर्धार व्यक्त केला त्या मेळाव्यामध्ये.
त्यामध्ये स्वतः आमदार सदाभाऊ खोत होते, निशिकांत दादा पाटील स्वतः उपस्थित होते, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष जिल्हाप्रमुख आनंदराव पवार होते, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक होते, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस राहुल महाडिक उपस्थित होते, विक्रम पाटील उपस्थित होते, असे सगळे नेते उपस्थित होते. आणि चंद्रकांत दादा पाटील यांनी सगळी ताकद पणाला लावा, लागेल ती मदत तुम्हाला केली जाईल अशा पद्धतीनं सगळं आश्वासन तिथल्या कार्यकर्त्यांना दिलेलं आहे. त्याच वेळेला जयंत पाटील यांची सुद्धा प्रतिष्ठा ईश्वरपूरच्या निवडणुकीमध्ये पणाला लागलेली आहे, उरण ईश्वरपूरच्या नगराध्यक्षपदासाठी. कारण सध्या जे जिल्ह्यामध्ये सांगली जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष विरुद्ध जयंत पाटील असा सामना चालू आहे. म्हणजे एकेकाळी भारतीय जनता पक्षाला थोडा जयंत पाटलांचाच आशीर्वाद आहे असं म्हटलं जात होतं, परंतु सध्या उलटी परिस्थिती आहे. सध्या भारतीय जनता पक्ष विरुद्ध जयंत पाटील असा सामना चालू आहे आणि निदान तो ईश्वरपूरची नगराध्यक्षपदाची निवडणूक, ईश्वरपूरची नगरपालिकेची निवडणूक, आष्ट्याची नगरपालिकेची निवडणूक, आष्ट्याची नगराध्यक्षपदाची निवडणूक यामध्ये तरी तो पूर्णपणे प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे आमदार जयंत पाटील यांची. त्याच वेळेला पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, निशिकांतदादा पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत ते, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे सगळे नेते यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आष्ट्यामधून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे विशाल शिंदे ही निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं प्रवीण भाऊ माने हे निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. निशिकांतदादा पाटील यांनी त्यांच्या पाठीमागं सगळी ताकद उभी केलेली आहे. निशिकांतदादा पाटील आणि प्रवीण माने हे दोघंही पूर्वी भारतीय जनता पक्षातच होते. त्यावेळेला सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर निधी आष्ट्यासाठी आणण्यात आला होता असा त्यांचं म्हणणं आहे. आणि आता सुद्धा अजितदादांच्या काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश, राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणावर स्वतः निशिकांतदादांनी आष्ट्या आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी आणलेला आहे, विकास निधी आणलेला आहे आणि प्रवीण माने यांनी सुद्धा आणलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. जयंत पाटील यांनी मात्र गेल्या 9-10 वर्षामध्ये आष्टा विशेषतः ईश्वरपूरचा पूर्णपणे वाटोळं झालं, कुठलाही विकास काम झालं नाही. त्यांनी त्या मंत्री असताना जी अनेक विकास कामं केली होती, जी अनेक विकास कामं मंजूर करून आणली होती, ती सुद्धा पूर्ण करता आली नाहीत असा आरोप केलेला आहे, अशी जोरदार टीका केली आहे. असं दिसतंय की जयंत पाटील हे पूर्णपणे आपली ताकद उरण ईश्वरपूर नगराध्यक्षपदाची निवडणूक, नगरपालिकेची निवडणूक आणि आष्ट्यामध्ये सुद्धा नगराध्यक्षपदाची आणि नगरपालिकेची निवडणूक यासाठी लावणार आहेत, पूर्ण ताकद पणाला लावणार आहेत. कारण त्यांच्या दृष्टीनं अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक आहे दोन्ही निवडणुका, दोन्ही शहरातल्या. बाकीच्या जिल्ह्यामध्ये त्यांना तर लढायचं आहेच, त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध पूर्णपणे सगळी मोहीम उघडायची असा पणच केलेला आहे. परंतु बाकीचं बाहेरचं काही त्यांना किती वेळ मिळतोय त्याच्यावर अवलंबून आहे. पण आष्ट्यामध्ये आणि ईश्वरपूरमध्ये मात्र ते अक्षरशः घरोघरी भेटणार आहेत, वार्डा वार्डामध्ये फिरणार आहेत. त्यामुळं भारतीय जनता पक्षाची सुद्धा आता तिथं प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. चंद्रकांत दादांची पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. एक अत्यंत जोरदार काटेकी लढत म्हणतात तशी उरण ईश्वरपूर आणि आष्ट्यामध्ये सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. पाहूया काय होतंय हा राजकीय ह्या लढाईचा फैसला आणि हा जो फैसला होणार आहे त्याच्यामध्ये जिल्ह्याच्या राजकारणाला सुद्धा वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. जतमध्ये सुद्धा अशी मजेशीर परिस्थिती निर्माण झाली. तिथं भाजपच्या विरुद्ध आघाडी करायचा बेत फसलेला आहे. उलट महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसतर्फे उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीनं स्वतंत्रपणे उमेदवार उभा केलेला आहे. भारतीय जनता पक्षानं उमेदवार उभा केला आहे. त्याबद्दल आपण बोलणारच आहोत, ते पुन्हा एकदा बोलू. पण आत्ता तरी ईश्वरपूर, उरण ईश्वरपूर आणि आष्टा या दोन्ही शहरामध्ये नगराध्यक्षपदासाठीची आणि नगरपालिकेसाठी फार प्रचंड घनघोर अशी राजकीय लढाई होणार आहे. पाहूया नेमकं काय होते ते या लढाईमध्ये आणि कोण जिंकतंय आणि कोण हरतंय याची सुद्धा प्रचंड उत्सुकता आहे. पाहूया काय होतंय ते, लवकरच आपल्याला समजेल. प्रचाराला जसा वेग येईल तसं तसं वातावरण आपल्याला लक्षात येईल. आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.